KHAMGAON तालुक्यातील लांजुळ गावातील स्मशानभूमीची ही अवस्था. प्रतिनिधी राजू थेरकार. नमस्कार, मी भाग्यश्री, Maharashtranews24liveमध्ये आपले स्वागत करते. गावामध्ये अनेक कार्यक्रम साजरे होत असतात, त्यामध्ये आपल्या जीवनातील जन्म आणि मृत्यू हे अहम कार्यक्रम आहेत. लांजुळ ग्रामपंचायत अंतर्गत स्मशानभूमीतील दुरावस्थेसाठी गावातील प्रतिष्ठित नागरिक गेले. त्यांनी स्मशानभूमी दुरुस्तीची शासनाकडे मागणी केली. त्यांच्याकडे ग्रामपंचायतीने आणि शासनाने लक्ष देऊन स्मशानभूमी दुरुस्तीसाठी सौंदर्यीकरण करण्यासाठी तसेच बसण्याची व्यवस्था, पाण्याची टाकी त्याच्यासाठी त्यांनी शासनाकडे मागणी केली असता त्यांची मागणी पूर्ण करण्यात यावी अशी विनंती आमच्या माध्यमातून केली. तसेच त्यांनी आमच्या माध्यमातून ग्रामपंचायतद्वारे किंवा शासनाद्वारे स्मशानभूमीची दुरावस्था दुरुस्त न झाल्यास गावकरी लोकशाही मार्गाने आंदोलन करतील आणि सर्वस्वी जबाबदारी शासन प्रशासनाची राहील असे त्यांनी आमचे प्रतिनिधी राजू थेरोकार यांच्याशी संवाद साधताना सांगितले. चला तर मग बघूया त्यांची समस्या आणि त्यांच्या मागणीविषयी. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. Maharashtranews24live प्रतिनिधी राजू थेरोकार तसेच मी भाग्यश्री यांच्यासह आपली रजा घेते. भेटूया पुढील बातमी सत्रात. नमस्कार.
नमस्कार, मी राजू थेरोकार, महाराष्ट्र न्यूज चॅनल, खामगाव तालुका प्रतिनिधी. आज आपण ग्रामपंचायत लांजुळ अंतर्गत स्मशानभूमीच्या समस्येसाठी या ठिकाणी हजर आहोत. ग्रामपंचायत लांजुळ कार्यालय या ठिकाणी गावातील समस्याग्रस्त लोक आपल्यासोबत आहे, त्यांच्यासोबत आपण चर्चा करू. सांगा.
स्मशानभूमीबद्दल आहे की नाही, स्मशानभूमीबद्दल एकच म्हणणं आपलं, तिथं झाडं झुडं आपण लावले, त्याची पाण्याची व्यवस्था पाहिजे. पाण्याची व्यवस्था असून तिथं आपल्या स्मशानभूमीनं काही वर्गणी घ्या, पण त्या स्मशानभूमीत लाकडं बिकडं काहीतरी व्यवस्था अशी पाहिजे. याबद्दल आमचं एकच म्हणणं आहे की हे व्यवस्था सरपंचानं करायला पाहिजे. आमच्या जो होते तेवढे आम्ही दिले, म्हणजे स्मशानासाठी जे निधी आहे तेवढी निधी भेटली. अपेक्षा एवढीच आहे फक्त की याही कारकिर्दीमध्ये किंवा पुढच्या कारकिर्दीमध्ये कोण्याही सरपंचानं तिथं लक्ष देऊन काम करावं,
एवढीच अपेक्षा आहे.
एवढी अपेक्षा आहे.
धन्यवाद. आपण आज या लांजुळ स्मशानभूमीची दुरावस्था पाहू शकता. या ठिकाणी कुठल्याच प्रकारची सुविधा नसल्याकारणामुळे इथे येणारे प्रत्येक गावातील नागरिक हे या ठिकाणच्या दुर्व्यवस्थेला त्रस्त झाले असल्या कारणामुळे या ठिकाणी कुठल्याच प्रकारची बसायला व्यवस्था नाही, याला कुठल्या प्रकारचा कंपाऊंड नाही किंवा याला गेट नाही आणि पावसाळ्यामध्ये या ठिकाणी लाकड ठेवायला सुद्धा व्यवस्था नसल्या कारणामुळे लोक परेशान झाले. तरी याच्याकडे शासनाने ताबडतोब लक्ष देऊन लांजूळ स्मशानभूमीसाठी निधी उपलब्ध करून द्यावा, अन्यथा गावातील लोक या स्मशानभूमीसाठी लोकशाही मार्गाने आंदोलन करतील एवढीच अपेक्षा.